हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Crust. क्रस्टचा मराठीत अर्थ कवच, पूट, वरचा कठीण थर, भाकरीचा कठीण पापुद्रा, खपली धरणे किंवा पापुद्रा बनणे होत आहे. क्रस्टला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The crust of the bread is burnt. दुसरा वाक्य आहे, Minerals occur naturally in the earth's crust. तिसरा वाक्य आहे, Bake until the crust is golden. चौथा वाक्य आहे, She had the crust to ask me for an excuse.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.